नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. कर्मचाऱ्यांनी आणि पेन्शनधारकासाठी महत्त्वाची अपडेट आहे. किमान आणि कमाल वेतनाबाबत निर्णय होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतच्या आठव्या वेतन आयोगाची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. सरकार पुढचे वेतन आयोग कधी आणणार आणि कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ करणार हे जाणून घेण्याची प्रत्येकाची इच्छा आहे. याबाबत सरकारकडून लोकसभेत एक महत्त्वाचे विधान समोर आलं आहे. त्यामुळे या चर्चेला नवीन दिशा मिळाली आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारची भूमिका. 3 डिसेंबर 2024 रोजी लोकसभेत लेखी प्रश्नांना उत्तर देताना अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की सध्या आठव्या वेतन आयोग आणण्याचा सरकारचा कोणताही प्रस्ताव नाही. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते निश्चित करण्यात येत असून पुढील वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी अद्याप कोणतीही योजना आखण्यात आली नाही, असे त्यांनी स्पष्ट केलं. सरकारच्या वक्तव्यामुळे आठवा वेतन आयोग लवकरच स्थापन होऊ शकतो असा दावा करण्यात येत असलेल्या सर्व बातम्या त्या अटकळांना पूर्णविराम मिळाला आहे. सातव्या वेतन आयोगानंतर काय परिस्थिती आहे? सातव्या वेतन आयोग लागू होऊन जवळपास 8 वर्षे झाली आहे. 1 जानेवारी 2016पासून त्याची अंमलबजावणी झाली. त्या अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतन 18,000 रुपये आणि कमाल 2.5 लाख रुपये निश्चित करण्यात आलं होतं. मात्र वाढती महागाई आणि राहणीमान लक्षात घेता कर्मचारी संघटना अनेक दिवसापासून आठव्या वेतन आयोगाची मागणी करत आहेत. परंतु सरकारने दिलेल्या निवेदनामुळे अद्याप अशा कोणत्याही योजना नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतनाच्या महागाई भत्त्यात DA दिला जातो. सरकार दर 10 महिन्यांनी महागाई भत्ते सुधारणा करते, त्यामुळे त्यांच्या पगारात वाढ होते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% असून पुढील वर्षी जानेवारी 2025मध्ये तो 56%पर्यंत वाढू शकतो. महागाई भत्त्यातून कर्मचाऱ्यांना महागाईतून सुटका होण्यास मदत होते. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या अपेक्षा अजूनही अपूर्ण आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या मागणीवरून अनेक कर्मचारी संघटनांनी सरकारवर दबाव आणला आहे. वाढत्या महागाईमुळे सातव्या वेतन आयोगाची शिफारशी कर्मचाऱ्यांसाठी पुरेशी राहिल्या नाहीत. याशिवाय कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षाऐवजी दर 5 वर्षांनी वेतनवाढीचा लाभ मिळावा यासाठी वेतन सुधारणा फॉर्म्युला बदलण्यात यावा अशी मागणी केली आहे. नवीन वेतन आयोग स्थापन करणे सध्या प्राधान्यक्रम नसल्याचे सरकारने स्पष्ट केले. महागाई भत्ता आणि इतर भत्त्याद्वारे कर्मचाऱ्यांना दिलासा दिला जात असल्याचं सरकारने म्हटलं. आठव्या वेतन आयोगाची आशा पूर्णपणे संपुष्टात आली आहे का? सरकार अद्याप कोणताही प्रस्ताव दिला जात नसला तरी येत्या काळात परिस्थिती बदलू शकते. कर्मचारी संघटनांनी दबाव कायम ठेवला तर अर्थव्यवस्थेची स्थिती सुधारली तर आठव्या वेतन आयोगाचा विचार होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.